मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यामुळे वार कुठलाही असला तरी घरी छानपैकी व्हेजच बनणार होतं. त्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी आज मस्त झणझणीत अशा मिसळपावचा बेत होता. आणि त्याच्यासाठी लागणारी पिवळी बटाट्याची भाजी, मऊ लुसलुशीत पाव हे सगळं रेडी करून ठेवलं होतं. पाव नाही बरं का, पाव हे बाहेरूनच आणले होते विकत. इतर व्हेज जेवणापेक्षा मिसळपाव हा पटापट होणारा पदार्थ आहे असं मला वाटतं. पटकन मिसळपाव रेडी झालं आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून जेवण करायलासुद्धा घेतलं. आणि खरंच मिसळपाव खूप छान झाली होती. कधीकधी ना आपण जे पटकन करतो कमी साहित्यात ते जेवण अगदी टेस्टी आणि छानच बनतं. पण कधीकधी जगभरातले सगळे मसाले जरी घातले तरी त्या जेवणाला फारशी टेस्ट नसते, असा माझा तरी अनुभव आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी टिफिनला मटार, फ्लॉवर आणि बटाट याची भाजी केली होती. परंतु मुलाला टिफिनमध्ये मिसळपावच हवं होतं. मुलांचं पण कसं असतं ना की त्यांना जे आवडतं ते भले शिळं असेल तरी ते घेऊन जातात. आज वातावरण बघा ना, एकदम पावसासारखं झालं होतं. वाटत होतं पाऊस येईल की काय. पटापट टिफिनसाठी लागणाऱ्या भाजी आणि चपाती रेडी करून घेतली. आणि इथे दादाला तू डब्यामध्ये मिसळपाव दिलंस आणि मला तू काय देणार आहेस, तर त्याला म्हटलं तुला पोळी भाजी देणार आहे. तर हे ऐकून तो पण रडायला लागला की त्या त्याला समजवत बसले आणि मग ऑफिसला जायला लेट झालं. त्याच्यामुळे ट्रेन लेट, सगळंच लेट होत गेलं. कितीही आवरलं, कितीही पटापट घड्याळाच्या काट्यावर निघालं तरी व्हायचा तो उशीर होतोच. ऑफिसला आल्यानंतर पुन्हा मग ऑफिसच्या कामांना सुरुवात. पण सुरुवात करण्यापूर्वी मी आता सध्या हे डिटॉक्स वॉटर घ्यायची सुरुवात केलेली आहे. हार्डली दोन चार दिवसच झाले आहेत. आवळा, लिंब, आलं याचं पाणी मी रात्री करून ठेवते आणि मग सकाळी ते पिते. तर असं काहीसं माझा दिनक्रम सध्या तरी चालू आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.